या लाडक्या बहिणींना मोठे संकट पडले. पती वडील हयात नाही, कुणाचे जोडणार आधार कार्ड? सरकार यावर काय उपाय करणार? सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. नेमकं कोणत्या लाडक्या बहिणींना संकट पडलंय आपण बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काहींच्या बँक खात्यात ही रक्कम जमाही सुद्धा झाली आहे. पण ई के वाय सीतील एक मोठी अट म्हणजेच लाडक्या बहिणींची काळजी वाढवणारी ठरली आहे. म्हणजेच ज्यांचे पती किंवा वडील हयात नाही त्यांनी कुणाचे आधार कार्ड जोडायचे असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला. लाडक्या बहिणीचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होत असल्याने राज्यातील महिला आनंदून गेल्या आहेत. त्यांना दिवाळीपूर्वीच थोडीफार रक्कम हाती आली आहे. नोव्हेंबर महिन्यापर्यंत ई के वाय सी प्रक्रिया सुद्धा पूर्ण करावी लागणार आहे. अनेक महिला ई के वाय सीसाठी मोठी कसरत करत असल्याचे दिसून येत आहे. साईट डाऊन झाल्यावर त्यांना तत्काळ थांबावे लागले तर डोंगराळ भागातील महिलांना रेंजसाठी उंच भागावर जावे लागत असल्याचे समोर येत आहे. त्यातच ई के वाय सी करताना पती किंवा वडिलांचे आधार कार्ड जोडण्याची नवीन अट काही महिलांसाठी मोठी जाचक ठरत आहेत. त्यांना आता लाडकी बहीण योजनेला कायमचे मुकावे लागणार की काय अशी भीती सतवत आहे. या प्रकरणी सरकारने तातडीने उपाय सांगावा अशी मागणी करण्यात आली आहे. राज्यातील अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी सुरू करण्यात आली आहे. त्यात एकाच घरातील तीन अथवा त्यापेक्षा अधिक महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. एक लाख चार हजार महिला आता या योजनेच्या लाभांपासून वंचित होतील. या बहिणींचे पंधराशे रुपयांचे मानधन तातडीने थांबवण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. राज्यातील सव्वीस लाख संशयित लाभार्थ्यांची छाननी प्रक्रिया सुरू आहे. तर काही भोवरायांनी या योजनेवर डल्ला मारायचे समोर आले आहे. छाननी प्रक्रिया सुरूच असल्याने अजूनही काही बहाद्दर समोर येण्याची शक्यता आहे. बोगस लाभार्थी ओळखण्यासाठी आणि पात्र लाभार्थ्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ई के वाय सी योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेसाठी स्वतंत्र संकेतस्थळी Ladki Bahin dot Maharashtra dot government in com अशी वेबसाईटवर तुम्ही ई के वाय सी करा. यावर अथवा ई माही सेवा केंद्रावर महिलांनी ई के वाय सी पूर्ण करता येणार आहे. प्रत्येक लाभार्थी महिलांना ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. याविषयी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. ई के वाय सी करण्यासाठी सरकारने मोठी मुदत दिली आहे. सणासुदीमुळे महिलांवर कामाचा तणाव पाहता के वाय सी प्रक्रियेसाठी दोन महिन्यांचा कालावधी देण्यात आला आहे. नोव्हेंबरपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. वडील अथवा पती हयात नसल्याच्या महिलांची अडचण येत आहे. या योजनेत ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी Aadhaar card, passport size photo, रहिवासी दाखला, राशन कार्ड, मतदान ओळखपत्र, उत्पन्नाचा दाखला, बँक खात्याची सविस्तर माहिती, पती अथवा वडिलांचे आधार क्रमांक नोंदवावा लागणार आहे. तरच ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण होईल. पण ज्या महिलांचे वडील किंवा पती हयात नाही त्यांची अडचण होत आहे, ज्यांच्यासाठी नवीन निर्देश देण्याची मागणी करण्यात आली आहे. नाहीतर यांचा हप्ता कायमचा बंद होण्याची भीती त्यांना वाटत आहे. तुमचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता आला का? मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कधी कोणी नवीन असाल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. आपल्या चॅनलवर लेटेस्ट न्यूज, लेटेस्ट अपडेट, महत्त्वाच्या अपडेट येत असतात. तुमची ई के वाय सी बाकी असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ई के वाय सी करून घ्या.